हां, का थोडक्यात सांगा काय विषय मुलाचा त्यांच्या दुधाचा?
हां, त्यांची मुलगी तीन वर्षाची आहे आणि हे गाईचं दूध म्हणून जर्सी गाईचं दूध पाजत होता.
खरं आहे का?
खरं आहे.
आणि जर्सी गाईचा एक कमीत कमी हे जी मा काय डेली भेट व्हायची, कुठलं दूध आणा, ग गाईचं दूध आणलं. म्हणजे कुठल्या गाईचं आणायला ते तर सांग. तू मला डेअरीत, मग जर्सीचं काय? मी याला म्हटलं खोळा आहेस काय तू, जर्सीचं दूध घात पाजायला लागला. हे न पाळे मसरा जर पाजला तर पण चालेल म्हणला, याच्यापेक्षा देशी गाईचं पाज, गीर गाईचं. मी याला ह्या गोष्टी सांगितल्या आणि हे स्वतः मला सांगितलं. दादा म्हणला एक वर्षाला मी गाईचं दूध पाजत होतो, पण मुलगी महिन्याला दीड महिन्याला पंधरा दिवसाला आजारी पडायची.
खरं आहे.
काय आजारी पडत होती. आता मुलगीला गाईचं दूध, देशी गाईचं दूध पाजल्यापासून पोरगी एकदम ठणठणीत आहे.
आणि आत्ता हा स्वतः म्हणाला मला एक आठ दिवसापूर्वी सांगितलं की दादा तात्या मला पाडी पारखी पाहिजे आहे, हे तुम्ही काय पण करून मला हे घेऊन द्यायचं.
किती वर्षाची मुलगी आहे?
तीन वर्षाची मुलगी.
तीन वर्षाची मुलगी आहे.
तीन वर्षाची मुलगी.
दूध कितव्या वयापासून पाजत होत त्याला?
दुसऱ्या वयापासून एक सहा सात महिने पाजलं.
हां.
मुलगी सारखं आजारी पडत होती.
हां,
मग आजाराचं कारण ते जर्सी गाईचं दूध.
मग ते दूध तुम्हाला कोणी सांगितलं होतं ते पाजायचं का तुमच्या तुमच्या मनाने पाजत होतं?
आम माझ्या माझ्या मनानंच पाजलं होतं. डेअरीतनं आणत होतो आम्ही जर्सी गाई.
हं. ऑप्शन काय नव्हता म्हणून.
ऑप्शन काय नव्हता म्हणून.
बरं, म्हणजे कोणाला विचारावंसं वगैरे डॉक्टरला विचारावंसं वाटलं नाही का?
नाही, काय सल्ला कोणाचा घेतलाच नाही आम्ही.
मग कळलं का परत? तर सल्ला असावा महत्त्वाचा, सल्लागार आयुष्यात असावा.
सल्ला असावा महत्त्वाचा. सल्ला मिळाल्यानंतर ह्यांचा स अशोक त्यांचा सल्ला मिळाल्यानंतर आम्ही देशी गाईचं दूध पाजायला चालू केलं.
म्हणजे अशोक तात्या हे एक माणूस तुम्हाला परमेश्वररूपी तुमच्या आयुष्यात सल्ला देणारा सापडला, भेटला, जवळच आहे पण दिसत नाही, त्या म्हणीसारखं काम झालं.
सापडलं, भेटलं, काम झालं.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
मग आता ते दूध कोणत्या गाईचं पाजताय तुम्ही?
आता देशी गाईचंच पाजतो आहे. देशी गाई फरक आहे.
देशी गाईचं पाजताय. फरक आहे? म्हणजे कमीत कमी आपल्या लेकराला जगवण्यासाठी तर देशी गाई सांभाळायची प्रत्येकाने, लक्षात ठेवा.
सांभाळायला पाहिजे
हो बरोबर आहे.
आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी सांभाळा.
लेकराला सांभाळायला.
वातावरण स्वच्छ राहतंय, सुंदर राहतंय. आणि अशोक मालक तुम्हाला शुभेच्छा देतो खिलार संगोपनाला, आणि तुम्ही चांगलं कार्य केलं आहे आणि भविष्यात इथून पुढं गाठीबिटी होत राहतील. आता तीन दिवसात फास्ट तुम्हाला चॅनल समजलेलं आहे आणि इथून पुढं कोणतीही गोष्ट कमी जास्त वाटली, कोणतीही शंका असेल तर ब्याऐंशी पंच्याहत्तर वीस अठ्ठ्याऐंशी पंच्याहत्तर या मोबाईल नंबरवरती संपर्क करून तुम्ही तुमची शंका मांडू शकता.
हे होत राहायलाच पाहिजे. फोन करणार ते फोन.
ठीक आहे साहेब, धन्यवाद.
शेतकऱ्याची शान यूट्यूब चॅनल नाव हां, आपण इथं आल्याबद्दल आपले धन्यवाद.
आपण इथं आलात त्याबद्दल तुमचा धन्यवाद.